अकोले तालुक्यातील कळस गावातील ठाकर समाजातील वादाचा प्रकार समोर आल्यानंतर वसंत पथवे यांनी सुरेश पथवे यांच्यावर आपल्या घरावर हल्ला केल्याचा आरोप केल्यानंतर सुरेश पथवे यांनी सदर आरोप फेटाळला असून किरकोळ प्रकार झाल्यानंतर पाहुण्या मुलाला गंभीर मारहाण झाल्याचं कळताच मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन ती धाव घेतली. मात्र मूळ प्रकार बाजूला ठेवून फक्त मारुती मेंगाळ यांना व मला बदनाम करण्यासाठी चुकीचे आरोप केले जात असल्याचा आरोप सुरेश पथवे व त्यांच्या पत्नीने केलाय.
नमस्कार, मी सुरेश किसन पथवे, आदिवासी ठाकर समाज संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून या अकोले तालुक्यामध्ये काम पाहत आहे. आणि सकाळीच एक आमच्या समाजसेवकांनी माझ्याबद्दल बाईट दिली की मी एखाद्या गरिबाच्या कुटुंबावर हल्ला केला. खरं तर मित्रांनो, मी खोटं बोलणार नाही. मी रात्री त्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी त्याला स्वतःच्या खर्चाने दवाखान्यात घेऊन गेलो आणि आम्ही केस दिली, म्हणजे आमच्याकडे पुरावे आहेत. तो मुलगा आजही जखमी आहे, त्याची प्रकृती अतिशय गंभीर आहे. आणि यामध्ये ही केस डायव्हर्ट होण्यासाठी ज्या इस्मानांनी माझ्याबद्दल जी क्लिप बनवली ती अक्षरशः खोटी आहे. मी कुठलाही हल्ला केला नाही. मी उलट ज्या आमच्या पाहुण्यावर हल्ला झाला होता त्याला स्वतः दवाखान्यात घेऊन गेलो, त्याच्यावर उपचार केला आणि उपचार झाल्यानंतर उद्या काही घडाय नको म्हणून मी पोलीस स्टेशनला जाऊन त्याची तक्रार रिस्तर नोंदवली आहे. त्यामध्ये हॉस्पिटलचं जे काही असतं ते सुद्धा त्यांना पुरावे म्हणून दिलेले आहे. तो मुलगा स्वतः होता आणि ही केस त्या मुलाच्या स्वतःच्या नावाने, म्हणजे फिर्याददार त्याचं नाव आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती करतो की हे लोक काहीतरी ही केस डायव्हर्ट व्हावं म्हणून काहीतरी माझी बदनामी करून ही केस कमजोर करण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी पोलीस स्टेशनला माझी विनंती आहे की सर्व प्रशासन मिळून या एका अतिशय गरीब कुटुंबातला मुलगा आहे, त्याला भाऊ, बाप, बहीण कुणीही नाही, फक्त एक आई आहे आणि हा अतिशय गरीब कुटुंबातला मुलगा असल्यामुळं, मी गावातील एक प्रतिष्ठित नागरिक असल्यामुळं त्याचं रक्त पाहून मला सर्व गावकऱ्यांनी सांगितले की हे भांडण तंटण बाजूला ठेवा आणि या मुलाला पहिलं दवाखान्यात घेऊन जा. आम्ही तसंच त्या मुलाला उचललं आणि आमच्या स्वतःच्या मोटरसायकलीवर त्याला दवाखान्यात घेऊन गेलो, त्याच्यावर उपचार केले. त्याला काही 8-9 हजार रुपये जो खर्च आला तो मी माझ्या स्वतः खिशातून केला. आम्ही समोरच्या पार्टीला म्हणत होतो की तुम्ही दवाखान्यामध्ये येऊन पहा, या मुलाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, कारण त्याच्या या बाजूला एवढं असं चिरून आणि मधला पडदा तुटला होता आणि डॉक्टरांचं म्हणणं होतं की त्याची एक सीर तुटलेली आहे, त्यामुळं ब्लड थांबत नव्हतं. म्हणून आम्ही अतिशय घाईघाईनं त्याच्यावर पहिला उपचार केला आणि नंतर गेली 3 ते 3:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये येऊन रितसर FIR नोंदवली. आम्ही कुठल्याही कोणच्या विरोधात किंवा कोणच्याही या बळी पडून नाही किंवा समाज म्हणून नाही, हा आमचा कुटुंबातला प्रश्न आहे. आमच्या सुनबाईचा भाऊ यात्रा निमित्ताने गावात आला होता आणि त्याला मारहाण झाली, त्याच्या लागलं डोक्याला. मग आम्ही पहिलं त्याला दवाखान्यात नेलं आणि नंतर पोलिसांना त्याची माहिती दिली. आणि पोलीस प्रशासनांना माझी विनंती आहे की ही केस डायव्हर्ट करण्यासाठी माझ्यासारख्या एका समाजामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला कसं बदनाम करायचं, तर ते मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे. पण सर्व तालुक्याला व आदिवासीला माहीत आहे की मी जे काही काम करतो ते इमानदारीत करतो. ठीक आहे, मी मारुती मेंगाळाचा खरंच समर्थक आहे आणि त्यांचं काम मी योग्यरीतीच करतो. आजपर्यंत कुठल्याही माणसाला माझ्यापासून त्रास झालेलं तुम्हाला आठवणार नाही, असा मी एक सच्चा कार्यकर्ता आहे. आणि फक्त मला आणि मेंगाळ साहेबांना बदनाम करून आम्ही जे समाजामध्ये काम करतो ते काम कमी करण्यासाठी काही लोक आमच्यावर डोळा ठेवला आहे. कुठंतरी मेंगाळ साहेबांना कमी करायचं आणि या समाजामध्ये फूट पाडायची. पण मी त्या समाजकंटकांना एकच सांगतो की हा समाज आता शहाणा झाला आहे, हुशार झाला आहे आणि हळूहळू प्रहामध्ये येतोय आणि हा समाज आता कोणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाही. जे काही सत्य आहे ते सत्य आहे आणि ते सत्यच चालणार. मेंगाळ साहेब एक सच्चा कार्यकर्ता आहे, त्याला गोरगरिबांची जाण आहे आणि त्याचा समर्थक होण्याची मला पण मान आहे. मी त्यांचा समर्थक असल्यामुळं एकच सांगतो की माझा कुटुंबाचा प्रश्न हा मेंगाळ साहेबांवर किंवा संघटनेवर नेऊ नये. आणि पोलिसांना सुद्धा एक प्रशासनाला विनंती आहे की त्या गरीब कुटुंबातील त्या डोके म्हणजे आमच्या पाहुण्याला न्याय मिळावा. त्या ज्यांनी ज्या त्याच्यावर हल्ला केला आहे त्या सर्व आरोपींना वेळेत अटक करावा, नाहीतर मी अगदी 1-2 दिवसामध्ये तहसील कार्यावर उपोषणाला बसणार आहे. कारण मी समाजसेवक आहे आणि माझ्याच पाहुण्याला जर न्याय मिळत नसेल तर मी अकोले तालुका पोलीस स्टेशन व तहसील कार्यालयावर उपोषणाला बसणार आहे. कारण हे लोक ही केस डायव्हर्ट करण्यासाठी अजूनही मला बदनाम करण्यासाठी अनेक प्रयत्न करतील आणि हे केस डायव्हर्ट करतील, अशी माझी विनंती आहे की ही केस कुठेही डायव्हर्ट न होता जे काही नियमान असेल ते त्यांना पण शासन झालं पाहिजे आणि आमच्या पाहुण्याला पण न्याय मिळावा, आमच्या समाजातलाच आहे तोही, अशी सर्वांच्या वती विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल घरी होतो, जत्राचे पाहुणे रावळे होते, आम्ही पाहुण्यांच्या गोंधळात होतो. आमचा पाहुणा एक बाहेर गेला, त्याला हाणमार झाली आणि आम्हाला तिथून एक फोन आला. मग आम्ही घाई गडबडीत त्यांच्या वस्तीवर गेलो तर पाहुणा रक्ताच्या थारोळ्यात पडेल होता. तिला कुणीही हात लावायला तयार नव्हते. मग घाईघाईत आम्ही माझ्या बालकाला फोन केला, ते घाईघाईत तिथून धावून आले आणि मग त्यांनी उचललं, दवाखान्यात दिलं, त्याच्या उपचार केलं आणि परत फिरून त्यांनी मग आमच्या मालकावर त्यांनी हे ठरवलं का यांनीच त्या पोराला हे केलं. आम्ही गलतीडा इनामते करीत होतो, कुणीही याला तयार नव्हतं तिडा. आता पाहुणा माणूस आमच्या गावात असं होऊन द्यायचं, त्यांनी हानमार केली खूप. मग आम्ही गलतीडा पारा गारडलो गागलो, त्यांनी काहीच नाही केलं. ते उलटे आमच्यावर काठी सोटे घेऊन धावले. आम्ही गलतीडा त्यांना बोललो बोललो त्यांना, आम्ही नाही सांगितलं का तुम्ही हे केलं, तर ते उलटे आमच्यावर हल्ले करायला लागले. कुणी टिकोरे फेकित्यात, कुणी इटा फेकित्यात, कुणी दगडं फेकिते आमच्यावर. भांडण राहून त्या बाजूला, आमच्या पोराचं पहिले सुविधा करा, मग तुमचं काय असेल ते आपण मागून मिटू. तरी ते मिटवायला तयार नाही. मग आता हे झालं, मग आम्ही त्या पोरा उपचार केले, त्याला 10-12 हजार रुपये घातले. आम्ही त्या पोराची सुविधा लावून दिली. ते गरीब पोरगं आहे, पाहुणे का आमच्या गावात येऊच नाही आणि येऊन त्यांनी लगेच हानमार करायची का त्याच्यावर. त्या मुलाला त्यांनी एकांटी जाऊन हाणलं, तरी आम्ही त्यांच्या घरापर्यंत गेलो नाही. तुम्ही का म्हणून हाणलं? आम्ही विचारपूस करायला गेले का तेच आम्हाला साठ्या कोठ्या घेऊन धावते. मग त्या पोराला सुमपडेपर्यंत हाणलं, म्हणून आम्ही परत गेलो त्यांच्या तुम्ही का म्हणून आमच्या पोराला एकांत हाणलं? तुम्हाला आम्ही सांगितलं होतं का बा निवांत आपण जत्राची यात्राची गर्दी आहे, मग आपण निवांत मिटवू त्या भांडण तंडण. तरी माझ्या पुतण्याला त्यांनी सुमपडेपर्यंत हाणलं. आणि ज्या पोराला मार लागला त्याला आम्ही म्हणत होतो तुम्ही मदत करा, आम्ही करतो, आपलं भांडण राहून द्या गावचं गावातच, बाहेर कुठेही पांगवू नका. पण तरी ते आमचे ऐकायला तयार नाही. मग त्याच्या मग आम्ही गप घेतलं बसून. यांनी मग माझ्या मालकाला बदनाम करायचं धरलं. मारुती मेंगाळ समाज, त्यांचा काय दोष आहे? आमच्या गावाचा प्रश्न आहे ना, मग आपणच गावात मिटवून घ्यावा. यांनी आमच्यावर परत पेटावलं. हे पोलीस स्टेशनला कळवून पोलीस स्टेशनला त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करावा, नाहीतर मग आम्ही उपेशनर घ्यायल्याशिवाय राहणार नाही.
ठाकर समाजातील ज्येष्ठ व्यक्तींनी आता या होणाऱ्या प्रकरणाकडे गंभीरतेनं पाहण्याची गरज आहे. अकोले तालुका हा पुरोगामी विचारांचा तालुका म्हटला जातो, मात्र अकोले तालुक्यात होणाऱ्या घटनांमुळे हा तालुका आता खरंच पुरोगामी विचारांचा राहिला का, हा आता वैचारिक कार्यकर्ते यांनी विचार करण्याची गरज आहे. मारुती मेंगाळ यांनी कमी वयात आपलं साम्राज्य उभं केलंय, मात्र या साम्राज्याला त्यांच्याच समाजातील कार्यकर्ते नष्ट करू पाहत आहेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.